या नगरीला शाप असल्या कारणाने या ठिकाणी कोणताही पुरुष जिवंत राहू शकत नाही. पण आपण जती आहोत, आपण बंगाली विद्यावाले आहोत, तंत्र मंत्रावाले आहोत. या कारणास्तव या ठिकाणी आपल्याला काही करता येत नाही, कारण वज्रास्त्र धारण केलेला आहे म्हणून आतापर्यंत आहे. पण हे वज्रास्त्र जास्त वेळ राहणार नाही, म्हणून या शिष्यांना पाठवून द्या. म्हणून त्या सगळ्या शिष्यांना राज्याच्या बाहेर पाठवून दिलेलं आहे. हातात चिमटा, काखेत झोळी घालून भगवावे, दारी आला या बाबा दिला या आवाज अलख निरंजन आदेश. दारी आला या बाबा दिला या आवाज अलख निरंजन आदेश.
आलाय बाबा दिलाय आवाज अलख निरंजन आदेश. दारी आलाय बाबा दिलाय आवाज अलख निरंजन आदेश.
आदेश. काखेत झोळी आहे, हातात चिमटा आहे आणि अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन,
अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन.
आवाज येत आहे. मच्छिंद्रनाथ महाराज सेवेकऱ्यासह आपली राणी मैनाकिनी, छोटासा मिनीनाथ आहे आणि हे सगळे निघालेले आहे. साधू आलेले आहेत. साधूला आणण्यासाठी जायचं आहे म्हणून हे सगळे निघालेले आहेत. तिकडून आवाज आलेला आहे, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन,
अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन.
मच्छिंद्रनाथ महाराज जवळ जात आहे. मच्छिंद्रनाथ महाराज जवळ गेल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी पाहिलेला आहे, अरे हातामध्ये चिमटा आहे, काखेमध्ये झोळी आहे, पायामध्ये खडावा आहे आणि असा भेष धारण करून आलेला आहे. मच्छिंद्रनाथाच्या क्षणामध्ये डोळ्यामध्ये पाणी आलं. अरे माझा शिष्य असेल रे, अरे माझा गोरक्ष तर नसेल ना. आनंदही वाटू लागला आणि भीतीही वाटू लागली. वेश पाहिला, हातात चिमटा, काखेत झोळी घालून भगवावे. दारी आला या बाबा दिला या आवाज अलख निरंजन आले. दारी आला या बाबा दिला या आवाज अलख निरंजन आले.
आलाय बाबा दिलाय आवाज अलख निरंजन आदेश.
बाबा दिला या आवाज अलख निरंजन आदेश.
मच्छिंद्रनाथ महाराजांनी जेव्हा कानिफनाथांचा वेश पाहिला, एवढा शिष्य परिवार पाहिला, अरे एवढा मोठा शिष्य परिवार कुणाचा असेल, कोण हा साधू असेल? मच्छिंद्रनाथ महाराज आता चालण्याचा स्पीड वाढलेला आहे, लवकर जावं आणि त्या शिष्याला भेटावं. जवळजवळ दोघंही आलेले आहेत. जवळजवळ दोघंही आल्यानंतर एकमेकाला ओळखलेलं नाही, कारण एकमेकाला कधीच त्यांनी स्वतः पाहिलेलं नव्हतं. दोघंही एकमेकाजवळ आले. मच्छिंद्रनाथाला आनंदही झाला आणि दुःखही झालं. आनंद याचा झाला की हा गोरक्ष नाही, आता मला काही काळजी करायचं कारण नाही, कारण मला गोरक्ष जर असता तर मला बाहेर जावं लागलं असतं, पण गोरक्ष नाही, हा वेगळा कोणीतरी आहे. परंतु गोरक्ष नाही आला, आता गोरक्ष नाही पाहायला भेटला याचं दुःखही वाटलं मच्छिंद्रनाथांना. जवळ गेले, जवळ गेल्यानंतर कानिफाला विचारलं, ए कोण आहात तुम्ही? कानिफनाथ महाराज आणि मच्छिंद्रनाथ महाराजांचं दर्शन घेतलंय आणि सांगितलं, मी जती जालिंदर नाथांचा शिष्य कानिफनाथ. कानिफनाथ, अरे माझा गुरु बंधूचा शिष्य आहे, आपण सगळे एकाच संप्रदायातले आहोत, खूप लांब आलास. दोघांनी एकमेकांना मिठी मारलेली आहे. खूप आनंदाचं वातावरण आहे, सगळ्याला आनंदी आनंद झालेला आहे, सगळेजण जयघोष करतात. आदेश बोलो बाबा आदेश, आदेश बोलो बाबा आदेश,
आदेश बोलो बाबा आदेश,
टाळी वाजवा भजन करा. आदेश बोलो बाबा आदेश, आदेश बोलो बाबा आदेश,
आदेश बोलो बाबा आदेश, आदेश बोलो बाबा आदेश.
अलक निरंजनाचा जयघोष, आदेशाचा जयघोष. वादंती वादन वाद्य काम करत आहे, नृत्यकार नृत्य करत आहे, गायिका गायन करत आहे आणि या सगळ्या वातावरणामध्ये आता कानिफनाथांना राजवाड्याकडे घेऊन चाललेला आहे. आदेश बोलो बाबा आदेश, आदेश बोलो बाबा आदेश,
आदेश बोलो बाबा आदेश, आदेश बोलो बाबा आदेश.
ओम नमो आदेश बोलो, ओम नमो आदेश,
ओम नमो आदेश बोलो, ओम नमो आदेश,
आदेश. ओम नमो आदेश बोलो, ओम नमो आदेश,
ओम नमो आदेश बोलो, ओम नमो आदेश.
कानिफनाथ महाराजांना घेऊन मच्छिंद्रनाथ महाराज राजवाड्यामध्ये आलेले आहेत. राजसिंहासनावर कानिफनाथांना बसवलेला आहे आणि कानिफनाथांना बसवल्यानंतर महिला मंडळींचा ओवाळण्याचा कार्यक्रम चालू आहे, औक्षण करण्याचा कार्यक्रम चालू आहे. आनंदाला पारावार नाही, कारण एवढा शिष्य परिवार, एवढा शिष्य परिवार पाहिल्यानंतर सगळ्याला आनंद झालेला आहे. ज्या स्त्री राज्यामध्ये कधीच कुणी पुरुष येत नाही, त्या स्त्री राज्यामध्ये हा शिष्य परिवार पाहिला, सगळ्या स्त्रियांना आनंद झालेला आहे. परंतु मच्छिंद्रनाथांनी सांगितलेलं आहे, कानिफा, अरे या शिष्यांना पाठीमागे पाठवून द्यावा लागेल, कारण या ठिकाणी या नगरीला शाप आहे बाबा. या नगरीला शाप असल्या कारणाने या ठिकाणी कोणताही पुरुष जिवंत राहू शकत नाही. पण आपण जती आहोत, आपण बंगाली विद्यावाले आहोत, तंत्र मंत्रावाले आहोत, या कारणास्तव या ठिकाणी आपल्याला काही करता येत नाही, कारण वज्रास्त्र धारण केलेला आहे म्हणून आतापर्यंत आहे. पण हे वज्रास्त्र जास्त वेळ राहणार नाही, म्हणून या शिष्यांना पाठवून द्या. म्हणून त्या सगळ्या शिष्यांना राज्याच्या बाहेर पाठवून दिलेलं आहे आणि कानिफनाथ महाराज एकटेच त्या ठिकाणी थांबलेले आहे.